सुखानो या.
नमस्कार. आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande आपल्याशी संवाद साधतोय आणि मी तुम्हा सर्वांचं आपल्या या सुखानो या या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुमच्याशी बोलणार आहे ते होय, तुम्ही अंतर्बाह्य बदलू शकता या विषयावर. मंडळी, मागच्या भागामध्ये आपण उपास आणि उपवास या दोन शब्दातला सूक्ष्म फरक पाहिला. आपण हेही पाहिलं की उपवास हा आनंदाचा होऊ शकतो आणि आनंद हाही उपवास होऊ शकतो. आज हेच जरा अधिक स्पष्ट करून सांगण्याचा प्रयत्न करतो. मला माझ्या एका वाचकानं अशी प्रतिक्रिया दिली होती की जसं आनंदात आपण आपली तहानभूक विसरतो, अगदी त्याचप्रमाणे दुःखातसुद्धा विसरतो. आणि हे अगदी बरोबर आहे. जेव्हा पराकोटीचं दुःख असतं तेव्हा त्या दुःखात आपण तहानभूक विसरतो. तसं पाहिलं तर पराकोटीचं दुःख आणि पराकोटीचा आनंद कधीकधी घातक असू शकतो. दोन्हींचा अतिरेक वाईटच. कारण आनंद असो की दुःख, जेव्हा गोष्टी टोकाच्या असतात तेव्हा दोन गोष्टींची शक्यता असते. एकतर मानसिक अवस्था बिघडून वेड लागू शकतं किंवा आनंदात हर्षवायू होऊ शकतो. तेव्हा टोकाचा आनंद किंवा टोकाचं दुःख दोन्हीही वाईटच. म्हणूनच आपल्याकडे या बाबतीत भगवद्गीतेनं केलेला उपदेश फार महत्त्वाचा आहे. सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयौ. स्थितप्रज्ञाची लक्षणं सांगताना भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो दुःखात उद्विग्न होत नाही आणि सुखात आनंदानं हुरळून जात नाही असा माणूस स्थितप्रज्ञ असतो. अर्थात सर्वसामान्य माणसाला अशी अवस्था प्राप्त करणं कठीणच आहे. पण मंडळी, सवयीनं काही प्रमाणात आपण आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकतो. म्हणूनच आज मानसशास्त्रज्ञ आपल्याला सांगतात की खूप आनंदाची गोष्ट घडली किंवा अतिशय दुःखाची गोष्ट घडली तरी लगेच त्यावर प्रतिक्रिया देऊ नका, व्यक्त होऊ नका, थोडं थांबा, म्हणजे तुम्ही योग्य आणि संयत प्रतिक्रिया देऊ शकाल, त्या परिस्थितीला योग्य प्रकारे सामोरे जाऊ शकाल. उत्कृष्ट खेळाडू जसे राहुल द्रविड, सचिन तेंडुलकर, सुनील गावस्कर, कपिल देव यांच्यासारख्या खेळाडूंकडून ही गोष्ट आपल्याला शिकण्यासारखी आहे की एखादी मॅच जिंकली किंवा हरली तरी ते लगेच हुरळून जात नाहीत किंवा निराश होत नाहीत, तर पुढच्या सामन्याच्या तयारीला लागतात. याला म्हणतात खेळाडू वृत्ती. इंग्रजीमध्ये त्यालाच आपण स्पोर्ट्स स्पिरिट असं म्हणतो. तर म्हणजे जीवनात ही वृत्ती देखील खूप महत्त्वाची आहे. पण या ठिकाणी आपण बोलतोय ते निजानंदाबद्दल. हा आनंद वेगळाच. माणूस जेव्हा आत्मानंदात डुंबतो तेव्हा तो शरीराचं भान विसरतो. भूक, तहान काही जाणीव राहत नाही. हा मुद्दा स्पष्ट करताना ओशोंनी त्यांच्या पंचमहाव्रते या पुस्तकात दोन उदाहरणं दिली आहेत. भगवान महावीरांचं उदाहरण तर शेकडो वर्षांपूर्वींचं आहे, पण अलीकडच्या काळात पश्चिम बंगालमध्ये एक प्यारीबाई नावाची साध्वी होऊन गेली. ती कृष्णभक्त होती. ती इतकी आनंदात होती की गेली तीस वर्ष तिनं भोजनही केलं नव्हतं. तिच्या सगळ्या वैद्यकीय तपासण्या केल्या गेल्या, पण डॉक्टरांना तिची आतडी आक्रसून गेली आहे एवढंच कळलं. पण तिच्या आरोग्यावर मात्र काडीमात्र परिणाम झालेला नव्हता. अशीच एक महिला युरोपात होऊन गेली. ती देखील अत्यंत आनंदात होती. ती येशू ख्रिस्ताशी अतिशय एकरूप झाली होती. तिचंही आरोग्य अतिशय उत्तम होतं. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे तिनंसुद्धा कित्येक वर्ष जेवण केलं नव्हतं. ती एवढी ख्रिस्ताशी एकरूप झाली होती की ख्रिस्ताला सुळावर चढवलं असं न म्हणता मला सुळा सुळावर चढवलं गेलं असं ती म्हणायची. आणि आश्चर्य म्हणजे दर शुक्रवारच्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी ख्रिस्ताला सुळावर चढवण्यात आलं त्या दिवशी तिच्या दोन्ही तळहातांमधून रक्त वाहू लागायचं. दोन्ही हातांना जखमा दिसायच्या, पण रात्री त्या आपोआप बऱ्याही व्हायच्या. हे स्पष्ट करताना ओशो म्हणतात की भोजनातून आनंद मिळतो हे तर आपल्याला माहितीच आहे, पण मी आत्ताच सांगितलेली दोन उदाहरणं पाहिली तर आपल्याला असं दिसतं की आनंदच त्यांचं भोजन झाला होता. म्हणजेच दुसऱ्या शब्दात सांगायचं तर त्यांच्या आनंदाचं रूपांतर त्यांच्या भोजनात झालं होतं. भोजन करण्याची त्यांना आवश्यकताच राहिली नव्हती. एका गोष्टीचं दुसऱ्या गोष्टीत रूपांतर होऊ शकतं. पाण्याचा जर बर्फ होऊ शकतो तर बर्फाचं पाणीही होतंच की. Everything is convertible. Energy can be transformed into matter as well as matter can be transformed into energy. वस्तूच काय, पण तुम्ही आम्ही माणसं देखील असेच अंतर्बाह्य बदलू शकतो. पण त्यासाठी जीवनात योग्य वेळ तसंच मार्गदर्शन करणारी योग्य व्यक्ती यावी लागते. तो परिस्पर्श झाला की लोखंडाचंही सोनं होतं. जंगलात लूटमार करणाऱ्या वाल्या कोळ्याचं रूपांतर वाल्मिकीत झालं, कारण महर्षी नारदांशी त्याची भेट झाली. सदैव सुखाचा उपभोग घेणाऱ्या, राजवैभव भोगणाऱ्या गौतमाला जगातल्या दुःखाचं दर्शन झालं. त्या दुःखानं त्याला अस्वस्थ केलं. त्यानं ज्ञानप्राप्तीसाठी साधना केली आणि तो बुद्ध म्हणजेच ज्ञानी झाला. सुरुवातीला नास्तिक असलेल्या नरेंद्राचं रूपांतर स्वामी विवेकानंदात झालं, कारण त्यांची भेट रामकृष्ण परमहंसांशी झाली. रस्त्यावरचा तळमळणारा महारोगी पाहिल्यानंतर बाबा आमटे यांच्यामध्ये परिवर्तन झालं आणि कुष्ठरोग्यांची सेवा करणारा एक महान समाजसेवक जन्माला आला. अशी खूप उदाहरणं देता येतील. ही सगळी माणसं अंतर्बाह्य बदलली होती. तर मंडळी, आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्या पुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग. आनंदची अंग आनंदची अंग, आनंदची अंग, आनंदची अंग, आनंदाचे आनंदाचे डोही आनंद तरंग.
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग.
काय सांगो झाले काहीची आबाही, काय सांगो झाले काहीची आबाही, पुढे चाली नाही, पुढे चाली नाही आवडीने.
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग.
गर्भाचे आवडी मातेचा डोहळा, गर्भाचे आवडी मातेचा डोहळा, तेथीचा जिव्हाळा तेथे बिंबे.
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग.
तुका म्हणे तैसा होतला सेठसा, तुका म्हणे तैसा होतला सेठसा, अनुभव सरिसा, अनुभव सरिसा मुखाला.
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग.
आनंदची अंग, आनंदची अंग,
आनंदाची अंग, आनंदाची अंग, आनंदाचे आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग.